महर्षि वशिष्ट तत्वन्यान अभ्यास केंद्र पेचरीदेव तर्फे देवमोगरा पायी यात्रा. आदिवासी बांधव देवमोगरा मातेचा यात्रेला प्रवासाला सुरुवात करतात आणि लागणारे सर्व साहित्य बरोबर घेतात. खाण्यापिण्याचा शिधा, अंथरुण, पांघरुण, देवीच्या पूजेसाठी नैवेद्याची टोपली त्याला हिजारी असे म्हणतात. दर्शनाला येणारे भाविक ज्यांचे नवस असतात ते पारंपरिक ढोल, बंडपार्टी घेऊन नाचत गाजत आनंदात याठिकाणी येतात. रात्री त्या ठिकाणी मुक्कामी राहण्याची आपापली सोय करून राहतात. यात्रा च्या दिवशी रुडाली चा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमातून याहामोगी मातेची कहाणी, याहामोगी मातेची गाणे, पारंपरिक संस्कृती मायबोली भाषेतून कलाकार आपल्यापर्यंत पोहोचवितात. सर्व बांधव उत्साहाने रात्रभर कार्यक्रम पाहतात. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर स्नान करून पारंपरिक पेहरावात तयारी करतात आणि देवीच्या दर्शनासाठी भाविक हिजारी घेऊन रांगेत उभे राहतात. प्रमुख मंदिरातील दर्शन पूर्ण झाल्यानंतर थोड्या अंतरावर कोलपासानगरीमध्ये बहागोऱ्या, सिडगोवा, दोघा वजीर, हिका पुंजारा टुडा या दाब मंडल शिवारातील देवदेवतांचे पूजन करतात. महूची दारू या धरतीवर राजपांठा विन्यादेव यांनी पूर्वीच्या काळी महूफुलापासून दारू बनविली. त्याला आदिवासी बोलीभाषेत होरो म्हणतात. ही दारू होरो आदिवासी समाज सण, उत्सव, सुख, दु, खाच्या वेळेस देवी, देवतांना नैवेद्य देऊन पूजा केली जाते. होरो दारू पवित्र मनाने बनवावी लागते. ती दारू बनविण्यासाठी त्या कुटुंबातील व्यक्तीला पवित्र मन, वचनने सज्ज राहावे लागते. ज्यादिवशी याहामोगी पूजनासाठी जायचे असेल त्यादिवशी मातीचे भांडे मध्ये होरो दारू भरतात. त्या हिजारी बांबूची टोपली मध्ये कणी धान्य सोबत ठेवतात. या टोपलीत महूच्या दारूची बाटली, नारळ, साळ, कुंकू, अगरबत्ती, त्याचप्रमाणे ज्यांनी कोंबड्या, बकऱ्या देण्याचा देवीला नवस केला असेल, तर त्यांनाही बरोबर घेतले जाते. ही हिजारी घरातून निघाल्यापासून याहामोगी मातेजवळ जाईपर्यंत खाली ठेवत नाहीत. दु, ख दूर व्हावे व सुख मिळावे, यासाठी लोक देवीच्या नावाने नवस घेतात. यात्रेचे आयोजक संस्थेचे अध्यक्ष कृष्णा सुलतान वळवी, सचिव वजेसिंग पाडवी तालंबा, सहचिव सुकलाल पाडवी निवासी मिलिंद एस. जोशी, विश्वास सदस्य राजाराम पाडावी मु. नवापाडा, अमरसिंग वसावे गवाळी, जयवंत वसावे टावली, दिलीप पाडवी काकडियाबा, अरुण वळवी उमरकुवा, कार्यकर्ता रमेश पाडवी रामपूर, उदयसिंग गावित कोड, रामजी पाडवी ढेकवत, किशोर पाडवी वण्याविहीर, सिंगू वसावे टावली, पारता पुजारा भोगदरी, कांतीलाल पाडवी.